विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज म्हैसगाव येथे उपस्थित असलेले बबनाबा उबाळे, गैबे साहेब महाजन, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय भारत बापू गायकवाड, माजी सरपंच रिधोरे, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते सन्माननीय कुबेराप्पा गवळे, माजी सरपंच तांदूळवाडी, त्याचबरोबर स संदीप दादा खारे संचालक, विलास आबा उबाळे, त्याचबरोबर सरपंच सतीश उबाळे, राजाभाऊ कदम, संभाजी जगताप, प्रमोदजी लांडगे जिल्हाध्यक्ष उद्योग व्यापार सेल, पूजा भंडारे उद्योग व्यापार सेल सचिव, सौ सीमा राऊत माढा तालुका उद्योग व्यापार सेल सचिव, कांतीलाल नरोटे सदस्य, त्याचबरोबर अतुल पाटील, सचिन सातव, सुनील पाटील, किशोर बोरकर, सचिन पाटील सदस्य, औदुंबर चांदणे, सोमनाथ चांदणे, मच्छिंद्र बोरकर, गोरख बोरकर, सुजित बोरकर, भारत नरोटे, ओमनाथ खारे, अनिल तात्या खारे, सोमनाथ सातव, मारुतीभाऊ पवार कंदर, त्याचबरोबर शंकर उबाळे चिचगाव, रामभाऊ जगताप चिचगाव, प्रकाश खारे मेजर, अशोक राऊत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या गावातील सर्व बुजुर्ग नेते मंडळी, युवक मित्र आणि बंधूंनो, होऊ घातलेल्या विधानसभेच्या युवा नेते शंभूराजे जगताप, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्य मान्यवर उपस्थित बंधूंनो, होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज म्हैसगावमध्ये जाहीर सभेसाठी तुम्ही आम्ही सर्वजण जमलेलो आहे. अनेक आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केलेले, मी तुमच्या पुढे थोडक्यात विचार व्यक्त करून पुढे जाणार आहे. मित्रांनो, या पाच वर्षामध्ये तुम्ही आपला माणूस म्हणून संजय शिंदे यांना निवडून दिलं आणि विधानसभेमध्ये पाठवलं. आता या छत्तीस गावामध्ये जी काही कामं झाली ती कदाचित अविनाश कांबळे, त्याचबरोबर रामराव लोंढे या तालुक्यामध्ये तुमच्या छत्तीस गावामध्ये किती कामं झाली किती नाही हे लेखाजोगा आमच्यापेक्षा तुमच्याकडे असणार आहे. परंतु मित्रांनो, आमच्या तालुक्यामध्ये एकही काम या महाभागाने केलेलं नाही ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आता तुम्ही काय करताय हे आम्हाला माहित नाही, परंतु आमचा तालुका पूर्ण या संजय शिंदेला केराची टोपली दाखवणार आहे, एवढं लक्षात ठेवा. याचं कारण यांनी फक्त गोरगरिबांच्या जमिनी, आता तो विषय निघाला होता, मातंग मातंग वतन असेल, महार वतन असेल, या वतनाच्या जमिनी घ्यायच्या वर्ग दोनच्या आणि एक नंबर एक एक नंबर करायच्या आणि ते विकायच्या. हे उद्योग यांनी आजच नाही पूर्वीपासूनच केलेले आहेत. आणि ह्यांच्याकडे दुसरं दुसरं कुठलं काम आहे असं या ठिकाणी मला वाटत नाही. कारण आपण या भागामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना रस्त्याची अवस्था काय आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही बी या भागातलेच आहेत. आणि मग अशा माणसाचा तुम्ही अन्याय किंवा अजून पुन्हा त्यांना मत देण्याचा जर विचार करीत असाल तर परत आपला छत्तीस गावाचा भाग पाठीमागे राहणार आहे हे लक्षात घ्या. माझ्या काळामध्ये चौदा ते एकोणीस या भागामध्ये प्रामाणिकपणे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सरपंचांनी माझ्याकडे कामं मागितली त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे कामं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मी वंचित ठेवलेलं नाही. मला वाटतंय तांदूळवाडीला मला वाटतंय काम कामं दिलेली, इथं काय आलतं का काय आमचं?
तालीम दिलेली आहे ते नव्यापासून ते गणेशवाडीचा रस्ता आपण केलेला आहे.
मग असे अनेक ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते येतील त्या त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टी जे लोपोयोग लोकोपयोगी जे आहे ते आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. कुर्डू कुर्डुवाडीमध्ये ट्रामा केअर सेंटर हे जवळजवळ पाच सात कोटीचं त्या ठिकाणी मंजूर करून आणलं आणि यांच्या काळामध्ये टेकडीला जवळजवळ दोन कोटी रुपये सर्वानंदजी महाराज यांच्या निवासस्थानी म्हणजे टेकडीवर दोन कोटी निधी तीर्थक्षेत्र विकास आराखड्या आराखड्यातून देण्याचा मी प्रयत्न केलेले आणि दिलेले आहेत. असे अनेक वेगळी वेगळी कामं या छत्तीस गावामध्ये केलेली आहेत. भविष्य काळामध्ये तुमच्या विश्वासाला पात्र राहून निश्चित काम करेल असे या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते, शिवाय एका कुस्ती क्षेत्रातले आम्ही माणसे, त्याच्यामुळं सरळ स्वभाव, कुणाला लांडी लबाडी कुणाशी केली नाही, कुणाला फसवेगिरी केलेली नाही, असा एकही आरोप आमच्यावरती आणि आमच्या कार्यकर्त्यांवरती नाही, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पवार साहेबांनी माझी उमेदवारी लोकसभेच्या टायमाला फायनल केलेली आहे मित्रांनो. पाठीमागच्या पाठीमागच्या वेळेस सुद्धा मला देऊ केली होती, त्यावेळेस मी उमेदवारी घेतली नाही, ही वस्तुस्थिती. आणि मी त्यावेळेस अपक्ष लढलो आणि दोन तीन हजारांनी माझा पराभव झाला. परंतु या वेळेस तुम्हाला सांगतो वीस ते पंचवीस हजार नारायण पाटील निवडून येणार, याच्याबद्दल कुणी काळजी करायचं कारण नाही. कारण आज आमच्या तालुक्याचे नेते सन्माननीय जयवंतरावजी जगताप साहेब, त्याचबरोबर सुभाषजी सावंत यांचा गट, असे दोन मातब्बर गट हे आज माझ्या बरोबर आहेत. त्याच्यामुळं आता मला कुठल्या भविष्यकाळाकडे जायची गरज नाही की निवडून येईल का नाही म्हणून सांगायला. आणि या छत्तीस गावामध्ये या आमदारांनी काय दिवे लावलेत म्हणून लोक त्यांना मतदान देणार आहेत असा बी विषय काय राहिलेला नाही. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही तन मन धनाने आमच्या बरोबर राहा. आम्ही जर तुम्हाला कुठं कमी पडलो तर आम्हाला तुमच्या येशीतून आत येऊ देऊ नका असं जाहीर आव्हान तुम्हाला करतो मी. पाठीमागच्या काळामध्ये आपले जे सरपंच आहेत काय सतीश उबाळे यांनी हा कुठला रस्ता मधला तो लवे म्हैसगाव रस्ता काय ते असा निकृष्ट दर्जाचा केलेला रस्ता, त्याच्यासाठी सुद्धा कोणी त्यांची दखल घेतली नाही. या ठिकाणी ते उपोषणाला बसले जवळपास पाच पाच सहा दिवस कुर्डुवाडीमध्ये, नंतर सोलापूरला, तरी सुद्धा यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती कुठलाही कुठलीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही, ही वस्तुस्थिती. आणि मग हे आपल्या काळात आपण खपवून घेणार नाही. जे जे असे अधिकारी या ठिकाणी असतील त्यांचे ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो बदली करायची ते ठिकाण सुद्धा तुम्हाला सुद्धा विचित्र ठिकाण असेल एवढं लक्षात ठेवा. आणि मग गादी उचलतो तसं ती उचलायचा कार्पेट वरच टाकलेलं. आणि लोक याच्यासाठी रस्त्यावर येत नाहीत. एकाने कोणीतरी पुढं आलं म्हणून असा तुम्हाला सांगतो याचा माज उतरणार नाही. सगळ्यांनी येऊन सगळ्यांनी तुम्हाला सांगतो या गोष्टी केल्या पाहिजेत असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगा सांगायचंय. मित्रांनो, आमच्या तालुक्यामध्ये हे सांगतात की साडेतीन साडेतीन हजार हजार कोटीचं का, काम केलं. किती? पाचशे चाळीस काय. आणि जर तुम्हाला सांगतो तसं जर काय असतं का नाही तर आमचा तालुका त्यांना खांद्यावर येऊन नसतोय फिरला, तुम्हाला इकडे येऊन बी दिलं नसतं त्या प्रसाराला त्यांना इकडं तिकडेच तुम्हाला त्यांचं उदं उदं करीत बसले असते. परंतु इकडचं तिकडं तिकडं सांगायचं मला करमाळा तालुका मला डोक्यावर घेतोय, मला अं, खूप मत मतदान पडणार आहे, मला छत्तीस गावाची सुद्धा गरज नाही. आणि तिकडं आमच्याकडे आमच्याकडे आलं की सांगायचं मला छत्तीस गावच पुरेशी, मला तिकडची गरज नाही. म्हणजे असा तुम्हाला सांगतो दुटप्पी धोरणाचा हे तुम्हाला माणूस आहे. त्याच्यामुळे ह्यांच्यावरती विश्वास किती ठेवायचा किती नाही. आमचा तरी थोडा आम्ही या चार पाच सहा वर्षामध्ये संमत आला आला आणि राजकारणाला कोण कसा आहे कोण कसा आहे ती ओळखायला जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला सुद्धा ते ओळख ओळखू आलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुमचं खिस्स गेलेलं आहे. फक्त भामट्या लक्षात ठेवा एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. परत जर हे पुढे सत्तेवर आले तर तुम्हाला गुलाम गुलाम होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यामध्ये बसणार आहे. आम्ही काय असे काय हायफाय नेते नाही. कुणाच्या जमिनी आम्हाला आमच्या बापदादाच्या तुम्हाला सदोशे दोनशे एकर जमिनी, त्याच्यामुळे आम्हाला घ्यायची बी गरज नाही, कुणाला द्यायची बी गरज नाही. आणि ह्यांनी तुम्हाला सांगतो पहिल्यापासून दुसऱ्याच्या <clears throat> मलिद्यावर ह्यांची पोटं बागवलेली आहेत. अनेक लोक या गोष्टीला बळी पडलेले आहेत, पण कुणी पुढे यायचं म्हणून सगळी दबून राहत्यात. आमच्याकडे असं चालत नाही मित्रांनो. आमच्याकडे असतं तर तुम्हाला सांगतो वेगळाच विषय झाला असता, पण आता बोलून उपयोग नाही. आणि म्हणून म्हणून या ठिकाणी मुद्दा म्हणून मी सांगेन की होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि वरून दुसरं दुसरं नाव माझं असणार आहे दोन नंबरला. पवार साहेबा पवार पवार साहेब पवार साहेबांनी ही उमेदवारी दिली. पवार साहेब देशाचे नेते, आज एवढं वय झालेलं असताना सुद्धा ते या महाराष्ट्रामध्ये आठ आठ नऊ नऊ सभा घेतायत. मग अशा एक शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून ओळख असलेल्या नेत्याचं ब हात तुम्ही बळकट करावं करावेत असं या ठिकाणी आपल्याला जाहीर आवाहन करतो. या ठिकाणी या
पाझर तलावात पाणी सोडायचं आश्वासन.
कामाचं नका सांगू, काय बी सांगा पुन्हा, आर सगळं सगळं करतो सग ऐका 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 जरा, तुम्हाला तिथला माझ्या मला अन्न नाही झालं तर हिथं नवीन करून देतो, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. काय ते येईल नाही येईल तो भाग वेगळा. आता त्याला उचलून आणू का इथं? हा, ते त्याला त्याला लकलाभ काय म्हातारपणी पडेल तिथं जाऊन ते काय. आपण आपला तुम्हाला सांगतो स्वतंत्र या गावासाठी दवाखाना मंजूर करून आणूया. काय या गावाच्या आरोग्याच्या दृष्टीनं काय काय तडवळे तडवळे बोसरे या भागातले सुद्धा भविष्य काळामध्ये आपण म्हैसगाव या भागातले सगळे तलाव भरून घेण्याची व्यवस्था करू. फक्त तुम्ही निवडून द्यायची व्यवस्था करा, तुमच्या सुखसोयीची व्यवस्था आम्ही करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि अधिक न वेळ घेता या ठिकाणी माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा तुम्ही आदर सत्कार केला. या ठिकाणी आमच्या सर्व महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्यांचंही आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अधिक न बोलता अधिक न वेळ घेता पुढील कार्यक्रमात जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मला.